नमस्कार. आज विषय असा आठवला, ग्रामीण रचना आणि ग्रामीण जीवनाची कशी पद्धत होती. साधी माणसं, सरळ माणसं, गाव लहान लहान, जवळजवळ जरी नसले तरी, दूर जरी असले तरी प्रेम त्यांचं, आपुलकी, जिव्हाळा यांनी एकमेकाला जोडलेले होते. बैलगाडीचा प्रवास, पायी प्रवास, शहरं तितकीशी विकसित नव्हते, तालुकेही जेमतेम होते. तालुक्याच्या ठिकाणी बाजाराला किंवा बाजार गावाला आजूबाजूचे लोक येत असत, बैलगाड्यांनी माल घेऊन येत असत आणि विकत. तिथला जो ग्राहक वर्ग तोही ठराविकच आणि बाजार भरत असे. बाजारामध्ये सर्व प्रकारचे दुकानं लागत असत आणि आठवड्याचा बाजार आणि मजुरांचा बटवाडा असायचा. मजूर आणि गावची माणसं बाजारातून आपला आपला लागणारा जो 8 दिवसाचा सामानाचा खरेदीचा भाग म्हणून लोक घेत आणि जात. ग्रामीण व्यवस्था तशी त्या काळच्या दृष्टीनं तितकीच स्वस्ताई होती आणि तितकीच त्यांनाही तितकेच पैसे काटकसरीनं वापरावं लागत असे. हे कृत्रिम रसायन नव्हते, गावरान होतं. शेणावर आणि कंपोस्ट खतावर पिकं येत होती. शेतीला पाणी हे मोटारीने दिले जात असे, त्यामुळं विहिरीला पाणी असे, ओढे, नदी, नाले वाहत असे. पाऊस भरपूर होता, लोकसंख्या मर्यादित होती, लोक एकमेकांना समजून घेत होते आणि प्रेम हे तितकंच असायचं. कुठंही भांडण हा जो प्रकार आहे तो काही अंशी कमीच होता, कारण समजदार भूमिका, चावडी बैठक आणि गावातली भांडणं तिथल्या तिथंच मिटवायचं, समज द्यायची आणि त्याच्या पाठीवर हात देऊन पुन्हा तू गावात आपल्या माणसाबरोबर प्रेमाने वाग, एवढंच वाक्य तितकंच 5, 50, 100, 200 माणसात जर बोललं तर तो एक समजदारीचा स्वर आठवून आदर सन्मान देऊन लोक एकमेकाविषयी आडी किंवा द्वेष मानित नसत आणि गावचं गावपण जपत असत. ही झाली त्या काळातील ग्रामीण व्यवस्था. शहरातीलही माणसं तितकीच आदराने, सन्मानाने एकमेकांना समजून घेत होते.